नमस्कार मंडळी, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल अतिशय खमंग आणि कुरकुरीत पोह्याचा चिवडा. ह्या चिवड्याला सुगंध आणि चव दोन्ही पण खूप अप्रतिम येते. हा चिवडा तुम्ही दिवाळीत किंवा पावसाळ्यात चहासोबत किंवा कधीही झटपट स्नॅक म्हणून बनवू शकता. अजिबात तेलकट होत नाही, खूप कमी वेळेत झटपट हा चिवडा बनवून तयार होतो. खूप सोपी पद्धत आहे, घरातले उपलब्ध साहित्य आणि खमंग चव एकदा करून बघाच, सगळ्यांना आवडेल. चला तर मग सुरू करूया पोहेचा स्वादिष्ट चिवडा बनवायला. त्यासाठी मी दगडी पोहे बाजारातून एक किलो विकत आणलं होतं वजनी प्रमाणात. त्याला गाळून असं स्वच्छ करून घेतलेलं आहे, त्यातला घाण आणि कचरा काढून घेतलेला आहे. आता ते मी वाटीने मोजून दाखवते तुम्हाला, कारण पुढचं साहित्य वाटीने आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगणार आहे मी. घरातली एक वाटी घ्यायची, एक किलो वजनी प्रमाणे त्याचं, तर एकूण पाच वाट्या ह्या वाटीने हे साहित्य भरले. आता त्याच वाटीने शेंगदाणे एक वाटी घेतले आणि वजनी प्रमाण म्हटलं तर दोनशे ग्रॅम शेंगदाणे घेतले आणि अर्धी वाटी डाळवं घेतले, फुटाण्याची डाळ, आता ती पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. खोबरं घेतले अर्धी वाटी बारीक काप कडू करून घेतले, ते देखील पन्नास ग्रॅम आहे. कढीपत्त्याची पानं आहेत तीस चाळीस कढीपत्त्याची पानं आहेत. हिरवी मिरची घेतली दहा पंधरा, ते बारीक कट करून घेतलेत आणि लसणाच्या पाकळ्या देखील वीस पंचवीस बारीक टेचून घेतलेल्या आहेत. बेदाणे घेतले होते मी वीस पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत आणि वीस पंचवीस काजू घेतलेले आहेत आणि वीस पंचवीस बदाम घेतले आहेत. त्यांना असे मध्ये कट करून चाकूने दोन तुकडे करून घेतलेले आहेत. असं हे साहित्य आपण बघितलं आता. आता हे फोडणीसाठी आपलं साहित्य तयार झालं आहे. आपलं पोहे देखील चाळून स्वच्छ करून तयार झालेलं आहे. आता मसाले बघूयात आपण. यासाठी आपण मसाल्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. आता त्यासाठी धने घेतलेत मी दोन टेबलस्पून, बडीशोप घेतली दोन टेबलस्पून, जिरं घेतले दीड टेबलस्पून, साखर घेतली एक टीस्पून, लिंबूसत्व घेतले दोन चिमूट म्हणजेच पाव टीस्पून, हिंग घेतलं आहे अर्धा टीस्पून आणि लाल मिरची पावडर घेतली दीड टीस्पून आणि हळद घेतलेली एक टीस्पून, मीठ घेतलं एक टेबलस्पून म्हणजे चवीनुसार. आता या ठिकाणी लाल मिरची पावडर मी कमी वापरली कारण मुलांना कमी तिखट लागतं माझ्या. तर तुम्हाला जर तिखट आवडत असेल ना तर तुम्ही दोन ते तीन टेबलस्पून अवश्य घ्या. आंबट तिखट गोड छान चवीला लागते. आणि जे लिंबू सत्व आहे ना तर पाव टीस्पूनपेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर आपला चिम चिवडा हा आंबट होऊ शकतो. आता हे सगळं मिक्सरला मी बारीक पावडर तयार करून घेतलेली, तुम्ही पाहू शकता. आता ही बाजूला काढली म्हणजेच आपला चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण तळणीसाठी घेऊया. आता तळताना अशी खोलगट कढई घ्यायची, ज्याच्यामुळे तेल खूप कमी प्रमाणात लागतं आपल्याला आणि कमी तेलामध्ये छान असा हा चिवडा बनवून तयार होतो. आणि चाळण घेतली मी, या चाळणमुळे खूप सोपं पडतं आणि खूप झटपट हा चिवडा बनवून तयार होतो. आणि पटकन त्यातलं जे आपण तळायला घेतो ना ते पटकन चाळणीमुळे तेल निथळलं जातं, त्यामुळे अशा चाळणी जरूर घ्या तुम्ही.
आता त्याच्यात मी मध्यम गॅसवरती हे सगळं साहित्य तळून घेतलेलं आहे. मध्यम गॅसवरती तळल्यामुळे खूप खमंग आणि खरपूस अशी चव येते आणि छान कुरकुरीत ह्या चिवड्यामध्ये लागतं आणि कुरकुरीत तळल्यामुळे आपला हा चिवडा वातट होत नाही, छान चवीला रुचकर होतो. आता सुरुवातीला शेंगदाणे मी चांगले तळतळेपर्यंत मंद गॅसवरती तळून घेतलेले छान. नंतर डाळवं तळून घेतले. डाळव्याला खूप कमी वेळ लागतो, अगदी एखाद मिनिटभरात छान हे कुरकुरीत तळून होतं. जास्त तळल्यामुळे कडक होण्याची शक्यता आहे. आता खोबरं हे पटकन लाल होतं कारण बारीक काप केलेत आपण. थोडंसं असं गोल्डन कलरला आलं ना लगेच त्याला काढायचं. आता सगळं साहित्य छान तेल निथळून आपण एका ताटात बाजूला काढलेलं आहे. खोबरं देखील तळून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये बदामाचे तुकडे टाकलेत मी. हे देखील मंद गॅसवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. लक्षात घ्या, सगळं हे साहित्य आपलं कुरकुरीत असं तळून घेणं खूप गरजेचं आहे. जर आपण तळण्यामध्ये थोडी कसर राहू दिली ना तर हे वातट होतं आणि चिवडा देखील आपला वातट होऊ शकतो, असं कुरकुरीत राहत नाही जास्त वेळ. काजू घेतलेत मी तळायला. काजू हे पटकन लालसर होतात, त्यामुळे अगदी मिनिटभराच्या आतच त्यांना थोडा सोनेरी कलर आल्यावर त्यांना बाजूला काढायचं. मनुके घेतलेत. मनुके तेलात टाकल्या टाकल्या छान असे टम्म फुगतात आणि मस्त तळून होतात. थोडा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला ना तर लगेच त्यांना तेलातून काढून घ्यायचं. ते देखील असे झटपट तळून तयार होतात. आता कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता तळताना एक काळजी घ्यायची आपल्याला, छान कुरकुरीत आवाज येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं, म्हणजे छान कडक होतो तो. तुम्ही आवाज ऐकू शकता. छान असा कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे वातट होणार नाही चिवडा. आता मिरची तळताना देखील आपल्याला छान कढीपत्त्यासारखी कुरकुरीत तळून घ्यायची, म्हणजे छान अशी पांढरा दिसायला लागली ना तोवर आपल्याला तळायची आणि छान असा कुरकुरीत आवाज यायला पाहिजे तिचा देखील. अशा थोड्याफार गोष्टी आपण व्यवस्थित तळल्यात ना तर अजिबात चिवडा आपला हा वातट होत नाही, मस्त संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. लसूण देखील छान गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचा आहे. हा देखील अजिबात कच्चट राहता कामा नये, त्याने देखील चिवडा हा वातडा होऊ शकतो, वातट होऊ शकतो, त्यामुळे ती आपण काळजी घ्यायची. सगळं आपलं साहित्य छान मस्त कुरकुरीत तळून झालंय. अगदी दहा मिनिटात सगळं साहित्य तळून झालंय. आता पोहे तळताना पोहे तळून टाकण्यासाठी अशी चाळण घ्यायची. असं चाळणवर आपण तळलेलं पोहे टाकलं ना तर थोडंफार असलेलं तेल देखील खाली निथळतं आणि कमी तेलकट आपले हे पोहे होतं. त्यासाठी खाली रिंग ठेवून वरती चाळण ठेवली मी. आता पोहे तळताना एक काळजी घ्यायची आपल्याला, मोठ्या गॅसवरती आपल्याला पोहे तळायचे आहे, त्यामुळे अजिबात तेलकट होत नाही पोहे. आणि तळताना थोडं थोडं टाकायचं, एक छोटी मूठभर पोहे टाकायचं, चमच्याने छान फिरवायचं आणि नंतर ते छान तेल निथळून चाळणीवर आपण काढायचं. ह्या पद्धतीने जर पोहे तळलं ना तर अजिबात तेलकट हे पोहे होत नाही. खूप छान कमी तेलकट आणि कुरकुरीत असं हे पोहे बनवून तयार होतं. अगदी वीस बावीस मिनिटातच एक किलोभर पोहे माझं सगळं तळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान कुरकुरीत आणि खूप कमी तेलकट हे पोहे तयार झाले.
पोहे तळतानाचा व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झाला, पण मी तुम्हाला सविस्तरपणे सगळं सांगितलं आहे की त्याप्रमाणे जर तुम्ही पोहे तळलं ना तर अजिबात तेलकट होणार नाही. तुम्ही नक्की तयार करून बघा त्या पद्धतीने. आता मसाल्याला फोडणी देण्यासाठी एका पातेलीमध्ये चार टेबलस्पून मी तेल गरम केले आणि हा मसाला परतून घेतलेला आहे आणि पोहेमध्ये तसाच टाकला आहे. हे सगळं साहित्य, शेंगदाणे, डाळवं, हे कढीपत्ता हे टाकायच्या आधी हा मसाला आपल्याला पोहेला छान मिक्स करून घ्यायचा. जर आपण हे सगळं साहित्य तळलेलं टाकलं ना, त्यानंतर हा मसाला टाकला तर कढीपत्त्यामध्ये किंवा असं हे मसाला जाऊन बसतो, व्यवस्थित मिक्स होत नाही आणि छान चव येत नाही ह्या चिवड्याला. त्यामुळे ह्या पद्धतीने फक्त पोहेला हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा. आता पिठी साखर टाकली मी, तीन टेबलस्पून टाकलेले. लिंबू सत्वाचा आंबटपणा ह्या आणि ह्या साखरेचा गोडवा आणि चटणीमुळे ते तिखटपणा अशी अतिशय सुंदर आंबट, तिखट आणि गोड ह्या चिवड्याला चव येते. आता सगळं तळलेलं साहित्य याच्यात टाकलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. ताटाला तेल लागलं तर त्याच्यात देखील पोहे टाकून ताट पुसून घेतलेलं आहे. आता सगळं साहित्य मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे हातानेच. छान कुरकुरीत असा हा चिवडा बनवून तयार झाला, अजिबात तेलकट झाला नाही. तुम्ही हाताला पाहू शकता, अजिबात तेल वगैरे लागलं नाही. आवाज देखील ऐकू शकतात किती सुंदर असा कुरकुरीत झाला आहे. सगळ्या घरामध्ये मस्त सुंदर असा घमघमाट पसरला, इतका छान चवीचा हा चिवडा बनवून तयार होतो. तुम्ही ह्या दिवाळीमध्ये ह्या पद्धतीने चिवडा नक्की तयार करून बघा, मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली आजची रेसिपी? तुम्हाला जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि मित्र नातेवाईकांमध्ये शेअर नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रे रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.